नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण भारत देशामधील असणाऱ्या संपूर्ण डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये MBBS आणि BDS ॲडमिशनच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहे. आज 25 जुलै 2025 पहिल्या राऊंडमधील ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये म्हणजे हायर बजेटमध्ये MBBS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी भारत देशामधल्या <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत, <clears throat> कर्नाटकमध्ये 12 आहेत आणि संपूर्ण भारतभर असणाऱ्या हायर एज्युकेशन म्हणजे अगदी 17, 18, 19 लाखापासून 14-15 लाखापासून ते 30 लाखापर्यंत पर इयर फीज असणारे कॉलेजेसमध्ये आपल्याला MBBSचं ॲडमिशन घेण्यासाठी जर समजा चॉईस फिलिंग आपण देत असाल तर त्यामध्ये तुम्ही चॉईस फिलिंग थोडीशी जास्त द्या. बऱ्याच वेळा ज्यांचं बजेट डीम्ड कॉलेजचं आहे अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामधील सगळ्या कॉलेजमध्ये जो काही आपल्याला फी स्ट्रक्चर आहे दरम्यान 19 लाखापासून ते 27 लाखापर्यंत पर इयर फीज आहे. कर्नाटकमध्ये 14 लाखापासून ते 25 लाखापर्यंत पर इयर फीज आहे. चेन्नईमध्ये सुद्धा 21 लाखापासून ते 30 लाखापर्यंत पर इयर फीज आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्येच जास्तीत जास्त कॉलेज टाकून घ्या. जे तुम्हाला कॉलेजला जायचं आहे त्या कॉलेजेसमधलं पेक्षा सुद्धा कधी कधी मेरिट हायर साईडनं लागू शकतो आणि तुमचं ॲडमिशन मिळणार नाही. गेल्या वर्षीच्या रँकचा आधार घेऊन तुम्ही जर कमी कॉलेजेस टाकले तर पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज नाही मिळालं तर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळण्याची शक्यता पण फार कमी असते, कारण वरचेवर जे आहे ते डीम्ड युनिव्हर्सिटीचं मेरिट वाढत जातं. कारण प्रत्येक राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी सेकंड राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करून आपले चॉईस फिलिंग करू शकतात. त्यामुळे राऊंड टू राऊंड आजपर्यंतचा इतिहास असा आहे की डीममध्ये मेरिट हे वाढतच जातं. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त चॉईस फिलिंग करा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर समजा मला 471, 500, 480 मार्क आहे, 400, सॉरी, 472, 465 मार्क आहे, मला महाराष्ट्रामध्ये पण ट्राय करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये समजा 19 किंवा 21 लाखाचं कॉलेजेसमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन ठेवलं तर ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची आत्ता जी प्रोसेस सुरू झालेली आहे त्या प्रोसेसमध्ये जे काही लिस्ट लागेल, आपल्याला सगळ्यांना एक लिस्ट लागणार आहे, त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो आणि त्यानंतर MBBS BDSचा राऊंड सुरू होणार आहे. ह्या MBBS BDSच्या राऊंडमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं महाराष्ट्र राज्यातल्या कॉलेजेसमध्ये तर डीम्ड कॉलेजेसमध्ये घेतलेलं ॲडमिशन आपल्याला सोडण्यासाठी किंवा रेजिग्नेशन देण्यासाठी किंवा राजीनामा देण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 दिवस दिलेला असतो, 2 दिवस दिलेले असतात. त्यामुळे इकडे राजीनामा देता येऊ शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही चॉईसेस द्या की जेणेकरून तुम्हाला कॉलेज मिळेल आणि कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्याल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला इकडे स्कॉलरशिप मिळते का, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये स्कॉलरशिप मिळते का? दरम्यान एक 3 लाखापर्यंत स्कॉलरशिप मिळालेले गेल्या 2 वर्षाचा इतिहास आहे. बऱ्याच वेळा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये स्कॉलरशिप मिळत नाही असं आपण सर्वजणांना सांगतो, पण तुम्ही ती पण मानसिकता तशीच ठेवा की आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलंय तर आपल्याला स्कॉलरशिप मिळणार नाही. परंतु महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल आणि तुमचा जर इन्कम 8 लाखाच्या कमी असेल तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा काही कॉलेजेसमध्ये तुम्ही महाडीबीटीवरती अर्ज करून दरम्यान फेब्रुवारीच्या नंतर मार्च, एप्रिल, मेच्या दरम्यान, मार्चच्या दरम्यान वगैरे तुम्हाला महाडीबीटीवरती अर्ज करून तुम्हाला स्कॉलरशिपसाठी अर्ज करता येऊ शकतो. त्यामुळे त्यावेळेस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा मिळू शकतात. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना डीम्ड युनिव्हर्सिटीच्या MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठीचा जो कन्सेप्ट आहे तो मी संपूर्ण तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याच वेळा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा अपग्रेडेशन तिसऱ्या राऊंडपर्यंत असतं. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या राऊंडच्या नंतर सुद्धा जर तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीचं कॉलेज सोडायचं असेल आणि तुमचा जर नंबर महाराष्ट्रामध्ये लागलेला असेल तर रेजिग्नेशन लेटर असतं, आपण राजीनामा पत्र देऊ शकता आणि तुमची जी फीज आहे ती टोटल फीज परत मिळते, डॉक्युमेंट्स पण परत मिळतात. आणि एवढंच नव्हे तर तुमचे जे 2,05,000 आहेत त्यातले 2 लाख रुपये डिपॉझिटसुद्धा फोरफीट होत नाही अप टू थर्ड राऊंड, तिसऱ्या राऊंडच्या शेवटपर्यंत. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्येच मॅक्झिमम कॉलेज द्या, ॲडमिशन्स घ्या असं मला वाटतंय. ज्या विद्यार्थ्यांचे मेरिट दरम्यान 250पेक्षा कमी आहे आणि BDS करायचं आहे आणि 150पर्यंत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्र राज्यामधल्या डीम्ड कॉलेजेसमध्ये BDSसाठी सुद्धा ॲडमिशनसाठी सुवर्णसंधी उपलब्ध आहे. पहिल्या राऊंडला खूप कमी मेरिट असू शकतं. DY पाटीलचे 2 कॉलेजेस आहेत BDSचे, एक मुंबई आणि पुणे. भारती विद्यापीठाचे 3 कॉलेजेस आहेत, मुंबई, पुणे, सांगली.
प्रवराचं मेडिकल कॉलेज एक आहे, त्याचबरोबर कृष्णा मेडिकल कॉलेज एक आहे, शरद पवार मेडिकल कॉलेज दत्ता मेघेचं एक आहे. अशा वेगवेगळ्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा BDS दरम्यान 3.5 लाखापासून ते 7 लाखापर्यंत आपल्याला पर इयर फीस घेऊन आपल्याला टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतं. त्यामुळे ज्यांचा BDSचा विचार आहे, 150पेक्षा जास्त मार्क्स अशा विद्यार्थ्यांनी 2,05,000 भरून या प्रोसेसमध्ये जाऊन टॉपच्या कॉलेजेसमध्ये सुद्धा जाता येऊ शकणार आहे. इकडे नंबर लागल्यानंतर तुम्हाला रेझिग्नेशन सुद्धा देता येणार आहे. एकंदरीत BDSमध्ये सुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये दरम्यान 1 लाखाच्या आसपास स्कॉलरशिप मिळू शकते महाडीबीटीवरती अर्ज करून. त्यावरती जे काही इन्फॉर्मेशन असेल ते त्या त्यावेळेस तुम्हाला समाज कल्याण ऑफिसकडून तुम्हाला स्कॉलरशिप मिळत असते. तर हे सगळ्या गोष्टी आपण गृहीत धरू नका, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये स्कॉलरशिप मिळणार नाही असंच गृहीत धरा. पण तरीसुद्धा तुमचं बजेट असेल तर तुम्ही डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये MBBS BDSला जाऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून डीम्ड युनिव्हर्सिटीच्या दरम्यान 150पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना चेन्नई पॉंडिचेरीमध्ये सुद्धा दरम्यान 25 ते 27 लाख रुपये फीस भरून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकणार आहे. बऱ्याच वेळा या सगळ्या गोष्टी मांडण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. या <clears throat> पहिल्या राऊंडच्या गायडन्ससाठी तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.